जागेवर आपण पक्के बंधारे द्यावे. आज या मतदारसंघामध्ये साहेब, मी या जनतेच्या वतीने पहिल्यांदा तुमचे मनापासून आभार मानेल की आपण मागचा जो निष्क्रिय खासदार होता उन्मेष पाटील याची पहिल्यांदा तुम्ही उमेदवारी रद्द केली, त्याबद्दल मी तुमचे हात जोडून आभार मानतो. की ज्या माणसाने पाच वर्षामध्ये साहेब ठीक आहे, काम कमी जास्त आम्ही समजू शकतो, आम्ही तो प्रश्न विचारतो की तू या मतदारसंघामध्ये मुतारी दाखव, ते मुतारी सोडा, पण आमच्या सुखादुःखामध्ये सुद्धा हा खासदार साहेब आयुष्यामध्ये पाच वर्षामध्ये कधी आला नाही. पाच वर्ष सत्तेत होता, पाच वर्ष आमदारकीच्या सत्तेत होता, कुठली विकास कामं केली नाही. आणि आता जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न तो जनतेला विचारतोय, त्या गिरीश भाऊ सारख्यांवर नको ते आरोप प्रत्यारोप करतोय, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. आज बांधवांनो मला सांगायचंय, हा काय चाटा मारतोय, याच्या मनामध्ये एक खोड आहे. हा मतदारसंघ बांधवांनो महायुतीच्या पाठीशी आहे, जनता महायुतीच्या पाठीशी आहे. हा एकच प्रश्न पाहतोय तो म्हणजे कापसाचा. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मला अभिमान आहे आपल्या या युतीच्या सरकारचा, माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा, की हे दोघेही सरकारचे मंत्री महोदय आपले या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारे लोक नाहीत. बांधवांनो मला माहिती आहे की हे इंटरनॅशनल क्रॉप आहे, पण तरी सुद्धा बांधवांनो या महाराष्ट्रातल्या तयार तमाम सोयाबीन आणि शेतकरी कापूस शेतकरी बांधवांच्यासाठी आपल्या या सरकारने चार हजार करोड रुपयाचं पॅकेज जाहीर केलंय, पण आचारसंहितेमुळे आपण शेतकऱ्यांच्या अकाउंटवर तो पैसा येऊ शकला नाही. मला खात्री आहे की हे जे शब्द देतात ते पाळणारे हे सरकार आहे, शब्द पाळणारे हे सरकार आहे. मला खात्री आहे की इलेक्शनची आचारसंहिता संपल्याबरोबर या महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अकाउंटवर हा कापसाचा अनुदानाचा पैसा हा आल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची खात्री बांधवांनो मला आज या ठिकाणी सांगावीशी वाटते. मी या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना या निमित्तानं विनंती करायची आहे की हे इलेक्शन बांधवांनो हे गल्लीचं नाहीये, हे दिल्लीचं इलेक्शन आहे. आज आमची छाती भरून येते की ज्या पद्धतीचं आदरणीय नरेंद्र मोदीजी या भारताचं नेतृत्व करताय, इथं येतात कोणीतरी मोदीजींवर टीका करतात, अरे तुमची लायकी नसताना तुम्ही मोदीजींवर टीका करतात. अरे आमच्यामध्ये धमक आहे, या युतीमध्ये धमक आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदीजींच्या नावावर हा संपूर्ण भारत त्यांच्या पाठीशी आहे, यांचं एकही नाव समोर येत नाही.
यांचा कोण पंतप्रधान आहे, या पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे हे आम्हाला माहित नाही. मग नेमकं आम्ही कोणाच्या पाठीशी उभं राहणार आहोत? बांधवांनो, आज मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की कुठेही आमची चूक होणार नाही. या महाराष्ट्रातला आणि भारतातला बांधवांनो एक वर्ग असा नाहीये, मोलमजुरी करणारा असेल तर त्याला राशन फुकट आहे. शंभर एकरचा शेतकरी असेल किंवा एक एकरचा शेतकरी असेल त्याच्या प्रत्येकाच्या खात्यावर बांधवांनो दरवर्षी बारा हजार रुपये येत आहे. जे निराधार आहे त्यांचा पगार हजारावरून दीड हजारावर गेला आहे. असे अनेक विषय आमच्या गोरगरिबांसाठी, खऱ्या अर्थाने गोरगरिबांचं सरकार, गोरगरिबांचा विचार करणारं राज्याचं सरकार आणि गोरगरिबांच्या मागे उभा उभे राहणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी या देशात जो चारसो पारचा नारा केलेला आहे तो चारसो पारच्या नाऱ्यामध्ये आमचा देखील उमेदवार त्या चारशेच्या खासदारांमध्ये उभा राहावा अशी एक आग्रहाची विनंती करत असताना आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की आपलं मताधिक्य या लोकसभेतून आपल्या सगळ्यांच्या आवडत्या उमेदवार आदरणीय स्मिताताई वाघ यांना द्यायचं आहे. स्मिताताई वाघ यांना याच्यासाठी द्यायचं आहे. बांधवांनो, मी स्मिताताईंचे या ठिकाणी आभार मानेल की हा निर्लज्ज खासदार, ज्याला आमदारकी दिली त्याला खासदारकी दिली, एकदा फक्त रिपोर्ट खराब आला म्हणून त्याचं तिकीट कापलं गेलं आणि आमच्या ताई ज्यांचा एबी फॉर्म उमेदवारी जाहीर केली, एबी फॉर्म दिला गेला, फॉर्म भरायची वेळ आली आणि त्यांचं तिकीट कापलं. मी आमच्या सगळ्या माता भगिनींना या निमित्तानं विनंती करणार आहे, अरे तिकीट कापल्यावर सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली नाही, कुठे मागे फिरले नाही, कोणत्या पक्षात गेले नाही, तेवढ्या जोमाने काम केलं. नुसतं ते काम करणं सोडा बांधवांनो, परमेश्वराने त्यांच्यावर घाला घातला. या वयामध्ये त्यांचा धनी हा त्यांच्या नशिबातून काढून घेतला. मी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी आणि बांधवांना विनंती करणार आहे की आपली ही बहीण आहे, या मातांना विनंती करणार आहे, ही तुमची मुलगी आहे, तुमची बहीण आहे, तुमची लेक आहे. आपल्याला सगळ्यांना, आपल्या ताईला, आपल्या भगिनीला, आपल्या लेकीला या लोकसभेच्या तख्तावर खासदार म्हणून प्रचंड अशा मताधिक्याने पाठवायचं आहे, अशा पद्धतीची विनंती बांधवांनो मी आपल्याला या निमित्तानं करतोय. मी जास्त वेळ घेणार नाही, ऊन खूप तापत आहे, लोक प्रचंड यायचे राहिलेत आणि आपल्याला आपल्या सगळ्यांचे आवडते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ऐकायचं आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आज संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा मतदानाचा टक्का घटतोय. बांधवांनो, मतदान तर करायचंच आहे, पण मतदानासाठी बाहेर पडण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाला जाणीव करून जास्तीत जास्त मताचा टक्का हा कसा वाढवता येईल याचा देखील प्रयत्न करावा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद. आमदार किशोरप्पा पाटील, मंगेशदादा पाटील, मंगेशदादा चव्हाण, पाटील का लिहिलं, काय हरकत नाही, राजू मामा घोळे, चिमणाबा पाटील, दिलीप भाऊ वाघ, एटी नाना पाटील, डॉक्टर विकास महात्मे, प्रकाशजी बाविस्कर, एकलव्य संघटनेचे पवनराजे सोनवणे, सुनीताताई किशोर पाटील, रावसाहेब पाटील, जवळेकर महाराज, आनंदजी खरात, अनिलजी वाघ, गणेश पाटील, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या लाडक्या उमेदवार आणि खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं ज्या येत्या तेरा तारखेला भारताच्या संसदेमध्ये खासदार म्हणून निवडून जाणार आहेत अशा स्मिताताई वाघ. खरं म्हणजे प्रचंड ऊन आहे, त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आणि अशा उन्हामध्ये देखील इतक्या मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी आणि आमचे सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. याचाच अर्थ तुम्ही पाचोऱ्यातनं रेकॉर्ड मताने ताईंना निवडून आणण्याचा संकल्प केला आहे, हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. मी सर्वप्रथम या ठिकाणी बंधू भगिनींनो तुम्हाला हे सांगण्याकरता उभा आहे की ही निवडणूक गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. मी याकरता सांगतो की काल उद्धव ठाकरे हे जळगावमध्ये आले होते आणि जळगावमध्ये आल्यानंतर त्यांच्या भाषणामध्ये देशाचा विकासाचा एकही मुद्दा नाही, समाजाच्या विकासाचा एकही मुद्दा नाही, दलित, आदिवासी, गरीब, ओबीसी विकासाचा एकही मुद्दा नाही, समाजातल्या गरीबाची गरिबी दूर कशी करू एकही मुद्दा नाही. या ठिकाणी त्यांचं अख्खं भाषण, अर्ध भाषण मोदीजींना शिव्या दिल्या, अर्ध भाषण महायुतीला शिव्या दिल्या. बंधू भगिनींनो, ही जी काही आघाडी या ठिकाणी तयार झाली आहे, उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, नेता नाही, नीती नाही आणि नियतही नाही अशा प्रकारची आघाडी आहे. आणि या ठिकाणी केवळ ते गर्जना करतात, ते सांगतात चार तारखेनंतर भाजपवाल्यांना बिळातनं काढून मारू.
अरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते तेव्हा बिळात लपले होते, तेव्हा बाहेर आले नाही आणि आज आम्हाला बिळातनं काढून मारू म्हणता. वाघांना हात लावायची हिंमत आहे यांची? महायुतीचे लोक हे वाघासारखे आहेत, हे काय आम्हाला हात लावणार आहे? पण यांचं डोकं फिरलंय. पण आता माझ्या लक्षात आलं, मगाशी अनिल पाटील साहेबांनी जे सांगितलं ते खरं आहे. शेवटी कधीतरी सत्य हे तोंडात येतं आणि ते सत्य पवार साहेब बोलले. पवार साहेब म्हणाले, या लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. म्हणजे त्यांना आता पराभव लक्षात आला, त्यांच्या लक्षात आला होता आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर काँग्रेसमध्ये जावं लागेल. त्यामुळे या चार जून पर्यंत शरद पवार साहेबांची पार्टी, उद्धव ठाकरेंची पार्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि पवार साहेबांच्या भाकितानंतर उबाठा आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी या दोनही काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे, हे आजच पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे मी आठवण करून देतो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या दिवशी काँग्रेसशी युती करण्याची वेळ येईल त्या दिवशी माझ्या शिवसेनेचं दुकान मी बंद करीन. आता पुराने काँग्रेसशी युती तर केलीच, पण या निवडणुकीनंतर त्यांची उबाठा सेना काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे आणि त्याचे शिल्पकार माननीय पवार साहेब असणार आहे. म्हणजे ज्यांचं अस्तित्वच उरणार नाही असे उमेदवार आज आपल्या समोर उभे आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी मागच्याही वेळी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला तुम्ही भरभक्कम पाठिंबा दिला, मोठ्या मताने तुम्ही त्यांना निवडून आणलं. पण बंधू भगिनींनो, मोठ्या मताने निवडून आणल्यानंतर पाच वर्षामध्ये त्यांचा जो व्यवहार होता, खरं म्हणजे निवडणुकीचा काळ आहे, सगळ्या गोष्टी सार्वजनिक करायच्या नसतात, त्यामुळे मी त्याबद्दल बोलणार नाही. पण एकदा त्यांनी देखील आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांचं तिकीट का कटलं याचं आत्मचिंतन त्यांनी केलं तर त्यांच्या लक्षात येईल काय काय चुका त्यांच्या हातून झाल्या. आणि खरं म्हणजे त्यांचं तिकीट कापून आम्ही एक प्रकारे त्यांना त्या ठिकाणी वाचवलं असंच मी म्हणेन. ज्या मार्गाने ते चालले होते त्या मार्गाने जाण्यापासून आम्ही त्यांना परावृत्त केलं आहे. पण मी यापेक्षा अधिक त्यांच्याबद्दल बोलणार नाही. मला विश्वास आहे की ताईंसारख्या ज्यांनी या जिल्ह्यामध्ये प्रचंड काम केलं आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक आमदार म्हणून विधान परिषदेच्या त्यांनी जनसामान्यांमध्ये आपली एक प्रतिमा उभी केली आहे आणि म्हणून मला विश्वास.